तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
डॉक्टर संपदा मुंढे प्रकरणात कुटुंबाला आर्थिक मदतीची मागणी. फलटण येथे पोलीस खात्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केलेल्या डॉक्टर संपदा मुंढे यांच्या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी मागणीपत्र देण्यात आले आहे. सुबोधभाऊ सावजी यांनी पाठवलेल्या या पत्रात दिवंगत डॉक्टरांच्या राहिलेल्या सेवेसाठीचा पगार, महागाई भत्ता, दैनंदिन भत्ता व पेन्शन यांचा नगदी स्वरूपात मोबदला त्यांच्या कुटुंबियांना देण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे.
आज हे पत्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांना दिले. फलटण येथे डॉक्टर संपदा मुंढे या महिला डॉक्टरने पोलीस खात्याच्या अन्यायाला कंटाळून आत्महत्या केली. संपदा मुंढेंचे आईवडील खूप गरीब, त्यांच्याकडून शिकवणं मुश्किल होतं, परंतु ही खूप स्कॉलर होती म्हणून शिकली. अशा परिस्थितीत संपदा मुंढेंचे जे काही राहिलेल्या आयुष्यातील देयके आहेत, पूर्ण पगार, वेतनवाढ, निवृत्तीवेतन हे पूर्णपणे त्याच्या आईवडिलाला, तिच्या आईवडिलाला, भाऊ बहिणीला ताबडतोब देण्यात यावे ही मी मागणी केलेली आहे.
डॉक्टर मुंढे या विपरीत परिस्थितीत शिक्षण पूर्ण करून आईवडिलांचा आधार बनल्या होत्या. त्यांच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांना कठोर शिक्षा करावी, अशीही मागणी करण्यात आली आहे. या घटनेने पोलीस विभागातील महिलांवरील अन्याय आणि मानसिक त्रासाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला असून शासनाने तातडीने चौकशी करून पीडित कुटुंबास मदत द्यावी, अशी जनतेची अपेक्षा आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.